नमस्कार, आज आपण या video मध्ये सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेला काळ, काम, वेग या टॉपिकवर जे वेगवेगळे विविध प्रकारचे प्रश्न येतात ते प्रश्न आज आपण या video मध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर त्या परीक्षेला येणारे प्रश्न आपण लवकरात लवकर लॉजिकल मेथडने कमी वेळेमध्ये कसे सोडू शकतो आणि ते उरलेला वेळ आपण पुढच्या दुसऱ्या अवघड प्रश्नाला हा उरलेला वेळ देऊन कसा त्याचा उपयोग करू शकतो, या दृष्टीने आज आपण लवकरात लवकर कमी वेळेत ह्या टॉपिकवरचे क्वेश्चन काही सेकंदामध्ये कसे सोडवता येतील ते आपण आज पाहणार आहोत. सुरू करूया. पहिला प्रश्न काय दिले यांनी? अजय हा एक काम 12 दिवसात करतो आणि विजय तेच काम 20 दिवसात करतो, बरोबर. अजय एक काम किती दिवसात करतो? 12 दिवसात. विजय किती दिवसात करतो? 20 दिवसात करतो. अजयने काय केले? 8 दिवस काम केले सुरुवातीचे आणि काम सोडून निघून गेला. किती दिवस काम केले? 8 दिवस आणि निघून गेला. तर शिल्लक उरलेले काम विजय किती दिवसात पूर्ण करेल, बरोबर. म्हणजे त्यांनी काय दिले? अजयचं काम दिले, विजयचं काम दिले. त्यानंतर अजय 8 दिवस काम करतो सुरुवातीचं आणि उरलेलं काम विजय किती दिवसात करेल. याला आपण एकदा सोप्या आणि लॉजिकल मेथडने लवकरात लवकर उत्तर येण्याच्या दृष्टीने सॉल्व्ह करणार आहोत. लक्षात घ्या, अजय किती दिवसात काम करतोय? 12 दिवसात. विजय 20 दिवसात काम करतो. या ठिकाणी आपल्याला काय करायचंय तर ह्या दोन्हींचा लसावी काढायचा आहे. ह्या लॉजिकमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं फक्त काय आहे? लसावी काढणं. तुम्ही लसावी काढलाय की तुमचं तर 86% काम इथं संपतंय, बरोबर. 12 आणि 20चा लसावी किती आहे? 60, बरोबर. आता तो कशा प्रकारे काढता तुम्ही? 12 आणि 20 घेतली, यांचा लसावी काढायचा आहे. 4 त्रिक 12, 4 पंचे 20, 5 त्रिक 15 आणि 15 चौक 60. आला लसावी. लसावी म्हणजे काय? 12 आणि 20च्या पाढ्यामध्ये सर्वात अगोदरची लहानात लहान कॉमन संख्या. 12 आणि 20च्या पाढ्यामध्ये अशी कॉमन संख्या की जिला दोन्हीनी पण भाग जाईल, बरोबर. तर 12 आणि 20च्या पाढ्यामध्ये सर्वात अगोदरची लहानात लहान कॉमन संख्या कोणती आहे? तर 60 आहे. तो आला त्याला लसावी. त्याला 20 त्रिक 60 आणि 12 पंचे 60, बरोबर. तर या ठिकाणी 60 काय आहे? तर ते कामाचे युनिट आहेत. टोटल युनिट किती कामाचे? 60 युनिट, बरोबर. आता ए एका दिवसात किती युनिट काम करतो? 5 युनिट काम करतो. आणि म्हणजे अजय एका दिवसात किती युनिट काम करतो? 5 युनिट. आणि विजय एका दिवसात किती युनिट काम करतो? 3 युनिट. आणि टोटल युनिट किती कामाचे? 60 युनिट आहेत. किती येतं?
60 युनिट कामाचे आहेत. अजय एका दिवसात 5 युनिट काम करतोय, विजय एका दिवसात 3 युनिट काम करतोय. त्यांनी काय सांगितले, जर अजयने 8 दिवस काम केले, बरोबर, तर उरलेले काम विजय किती दिवसात करेल? किती दिवस काम केले त्यांनी? 8 दिवस. आणि एका दिवसाचे कामाचे युनिट किती तिचे? 5. मग 8 दिवसाचे कामाचे युनिट किती असतील? 8 गुणुले 5. म्हणजे एका दिवसाचे कामाचे युनिट किती आहेत? 5. किती दिवस काम केले? 8. मग टोटल युनिट किती झाले? 8 पंचे 40. टोटल युनिट किती येतं? 60. त्यापैकी किती युनिट काम केलं आहे त्यांनी? 40. किती युनिट राहिले? 20. 20 युनिट काय राहिले शिल्लक, बरोबर. म्हणजे टोटल 60 युनिट होते, त्यापैकी 40 युनिट काम झाले, 20 युनिट शिल्लक राहिले. म्हणजे शिल्लक काम विजय किती दिवसात पूर्ण करेल? विजयची एका दिवसाची कॅपॅसिटी किती युनिटची आहे? 3. युनिट किती राहिले? 20. ह्या 20ला ह्या विजयच्या 3 युनिटनी भागेला आपण. 3 सक 18, किती उरले? 2 उरले आणि खालचे 3, 6 2 3. आपलं काय आहे उत्तर. लक्षात आले? सुरुवातीला तुम्हाला त्यांचे लसावी काढून घ्यायचं आहे. त्यानंतर 12 पंचे 60, 20 त्रिक 60, टोटल युनिट 60. अजयचे एका दिवसाचे युनिट 5, विजयचे एका दिवसाचे कामाचे युनिट 3. 8 दिवस काम केले म्हणून एका युनिटने 8 पंचे 40, 60 पैकी 40 गेले आले 20. त्यानंतर विजयचे एका दिवसाचे युनिट 3, ह्या 20ला 3 भागले आणि 6 2 3 इतके दिवस कामाला आपल्याला लागतील. लक्षात आले? दुसरं गणित पाहूया. एक्स हा एक काम 12 दिवसात करतो आणि वाय तेच काम 20 दिवसात करतो. आणि त्यांनी काय सांगितले, एक्स व वाय मिळून ते काम किती दिवसात संपवतील. आता काय दिले, दोघं मिळून किती दिवसात संपवतील असं सांगितले. एक्स किती दिवसात करतोय? 12. वाय किती दिवसात करतोय? 20. लसावी किती? 60. 20 त्रिक 60, 12 पंचे 60. टोटल कामाचे युनिट 60 आहे. एक्सचे एका दिवसाचं कामाचे युनिट 5, वायचे एका दिवसाचं कामाचे युनिट 3 आहे. आता दोघं मिळून मिळून म्हटले ना, त्यामुळे यांची काय येईल ॲडिशन दोघांच्या युनिटची. एक्सचे 5 युनिट आणि वायचे 3 युनिट, ॲडिशन केल्यावर किती झाले? 8 युनिट. टोटल युनिट 60. त्याला 8ने भागिलं, 8 7 56, किती उरले? 4. 4 7 4 8, 4 1 4, 4 2 8, 7 1 2.
त्याला किती दिवस लागतील? 7 1 2, 8 7 56, 4 उरले, 8 तसे तसे, 4 1 4, 4 2 8, 7 1 2 युनिट. अशा पद्धतीने तुम्ही लसावी काढला व्यवस्थित प्रकारे. तुम्ही दोघांनी मिळून म्हटलंय तर 2 युनिटची काय करायची? बेरीज करायची. नेक्स्ट याच्यावर जाऊया. एक्स हा एक काम 12 दिवसात करतो, वाय ते काम 15 दिवसात करतो आणि झेड तेच काम किती दिवसात करतो? 20 दिवसात करतोय. तर तिघं मिळून काम किती दिवसात करतील? बरोबर. पहिल्यांदा दोघांचं दिलं तर आता तिघांचं दिले. हा 12, हा 15 आणि हा 20. त्यांचा काय काढायचा आहे? लसावी. लसावी येतोय 60, 20 त्रिक 60, 15 चौक 60, 12 पंचे 60. आता त्यांनी काय सांगितले? टोटल युनिट 60 आहेत, एकचे दिवसाचे 5 युनिट, वायचे 4 आणि झेडचे 3. तिघांचे मिळून म्हटले 5 अधिक 4 अधिक 3 बरोबर किती झाले? 12 युनिट काम झाले. टोटल आहेत 60 युनिट. आणि यांचे एका दिवसाचे युनिट किती होते? तर 12 युनिट होते. तर 60 युनिट करायला किती दिवस लागतील? 60 भागिले 12, 12 पंचे 60, बरोबर 5 दिवस तिघाला मिळून. एकच स्टेपचं उत्तर आहे, फक्त लसावी काढायचं आहे, टोटल घ्यायची, त्याला डिवाइड करायची. इथं इथंच घेऊन तुम्ही डिवाइड करू शकता त्याला डायरेक्ट, बरोबर. अगदी काही सेकंदामध्ये याचं उत्तर निघते आणि हाच टाईम वाचून तुम्ही दुसऱ्या एक्झाम्पलला देऊ शकता. नेक्स्ट गणित पाहूया. ए हा एक काम 40 दिवसात करतो, बी हा 50 दिवसात करतो आणि सी हा 60 दिवसात करतो, बरोबर. आता ए ने काय केले? सुरुवातीचं 8 दिवस काम केले. किती दिवस? 8 दिवस. आणि ते सोडून गेला, बरोबर, सोडून गेला. त्यानंतर उरलेल्या कामातील अर्धे काम कोणी केले? बी ने संपवले, तो पण सोडून गेला. त्यानंतर उरलेले काम सी किती दिवसात पूर्ण करेल? आता आपण या ठिकाणी काय करूया, एला किती दिवस? 40, बीला 50, सीला 60. यांचा लसावी किती होतोय? लसावी होतोय 600. कॅल्क्युलेशन करून काढू शकताय. त्यांचा लसावी किती येते तर 600. तर तुम्ही 40, 50, 60.
10 चौक 40, 10 5 50, 10 6 60, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30, 30 दोन्ही 60 आणि 60 10 600. या प्रकारे याचा लसावी निघतोय. 60 10 600, 50 12 60 आणि 40 15 60, बरोबर. या प्रकारे टोटल कामाचे युनिट 600. ए हा एका दिवसात 15 युनिट करतो, बी हा एका दिवसात 12 युनिट काम करतो आणि सी हा एका दिवसात 10 युनिट काम करतोय. त्यांनी आता काय सांगितलंय ते व्यवस्थित पहा. ए ने 8 दिवस काम केले. किती दिवस काम केले ए ने? 8 दिवस. एचं एका दिवसाचे कामाचे युनिट किती? 15. एच्या एका दिवसाचे कामाचे युनिट किती तर 15. आणि किती दिवस काम केले? 8. 15 8 हे 120. म्हणजे त्यांनी 600 पैकी किती युनिट काम केले? 120 युनिट काम केले. 600 पैकी किती युनिट काम केले? 120. तर 600 वजा 120 480 शिल्लक काम, बरोबर. 15 एका दिवसाच्या युनिटचं काम आहे, तिने 8 दिवस केलं तर 120 युनिट काम केलं. 600 टोटल युनिटपैकी 120 गेलं तर किती युनिट राहिले? 480. आता त्यांनी काय सांगितले, त्यानंतर उरलेल्या कामातील, उरलेल्या म्हणजे काय, 480 युनिट मधले उरलेल्या कामातील अर्धे काम बीने संपवले. उरले किती होते शिल्लक? 480. बीने काय केले, त्याच्यातलं अर्ध काम केले. अर्ध केलं म्हणजे काय, हाफ काम केले. किती राहिले ते काम? 240. बे दोन्ही 4, बे चौक 8, 240. 240 युनिट काय काम शिल्लक राहिले. लक्षात आले? एने केल्यानंतर 480 राहिले, बीने त्यातला अर्ध केले 240 राहिले आणि आता उरलेलं काम सी किती दिवसात पूर्ण केलं. सीच्या कामाची कॅपॅसिटी किती आहे? 10 युनिट आहे. टोटल युनिट किती आहेत? 240 आहेत. सीची कॅपॅसिटी किती आहे? 10 युनिटची. त्याला किती दिवस लागतील? शून्य गेला, शून्य गेला, दिवस लागतील तर 24 दिवस लागतील, बरोबर. म्हणजे एने काम केले ते वजा केले, बीचं अर्ध काम वजा केले आणि उरलेल्या कामाला सीची कॅपॅसिटी 10 युनिट तिने भागिलं 24 दिवस लागतील. आन्सर आहे आपलं 24. लक्षात आले? अशा प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस केल्यानंतर यालाही काही सेकंदामध्ये तुम्ही सॉल्व्ह करू शकतात. आता इथं 30 मजूर 16 दिवसात 24 खेळणे बनवतात, त्यासाठी दररोज 6 तास काम करतायत ते. जुने मजूर, जुने दिवस, जुने तास आणि जुन्या एकूण खेळणी. इकडे काय दिले तर 20 मजूर, नवे मजूर नवे तास हे 8 तास काम करतायत आणि 45 दिवसात नवे मजूर, नवे तास, नवे दिवस किती खेळणे बनवतील, बरोबर.
या ठिकाणी फॉर्म्युला आहे M1 D1 T1 भागिले W1 बरोबर M2 D2 T2 भागिले W2. M1 म्हणजे जुने माणसं, D1 म्हणजे जुने दिवस, जुने टाईम आणि जुनं काम. इथं नवीन माणूस, नवीन दिवस, नवीन टाईम आणि नवीन काम. आता हे M1 हे जुने दिवस, D1 हा T1 हा W1 बरोबर, आणि हा M2 हा T2 हा D2 नवे दिवस. आणि आपल्याला विचारले किती खेळणी बनवते. यामध्ये आपण किमती ठेवूया त्याच्या. M1 म्हणजे 30, D1 म्हणजे 16, T1 म्हणजे 6 आणि W1 म्हणजे 24 खेळणी. तिथंच नवीन माणसं आहेत 20, दिवस आहेत 45, तास आहेत 8 आणि नवीन खेळणी विचारलेत त्यांनी, बरोबर. आता या ठिकाणी काय करायचं आहे, W2 इकडे घेतला, 20 गुणिले 45 गुणिले 8 हे भागिले 24 इकडे गेल्यानंतर गुणिले 24 होतील. त्यानंतर हे गुणिले इकडे आले भागिले 30 आणि 16 6, दहावी दोन 20, दहावी तीन 30, तीन एक 3, तीन पाच 15, बे पंचे 10, बे आठ 16, 8 1 8, सहावी चो 24. एक मिनिट हा, W2 आले आपलं हे ॲज it is 20 गुणिले 45 गुणिले 8 हे भागिलेचे गुणिले 24. या ठिकाणी 30 गुणिले 16 गुणिले 6, दहावी दुने 20, दहावी त्रिक 30, तीन एक 3, तीन पाचशे 15, बे एक बे, बे आठ 16, 8 1 8, सहावी चो 24, 15 चौक 60. किती खेळणे बनवतील तर 60 खेळणे बनवतील, बरोबर. 60 लक्षात आलं? म्हणजे जुने मुलं जुने दिवस जुना टाईम आणि जुनं काम, आणि नवी मुलं नवे दिवस नवा टाईम आणि नवीन काम. या ठिकाणी जे काही आपल्याला विचारायचं असेल त्याला ते एक्स कन्सिडर करायचं आहे आणि बाकी कॅल्क्युलेशन उजव्या जाव्या डाव्या साईडला करून उत्तर काढून घ्यायचे. पुढचा प्रश्न पाहूया. एक काम 30 मुलं किती दिवसात करताय? 40 दिवसात. आणि त्यांनी कंपॅरिझन दिली, 6 मुले बरोबर 4 पुरुष एवढं काम करताय, बरोबर? तर तेच काम 80 पुरुष किती दिवसात करतील? त्यांनी काय दिले, 30 मुलं 40 दिवसात करताय आणि विचारलं काय, 80 पुरुष किती दिवसात करतील? आता मुलाचं काम दिले आणि पुरुषाचं विचारले आणि इथं कंपॅरिझन दिले, 6 मुलाचं 4 पुरुष एवढं, बरोबर? आणि इथं काय करायचंय, मुलाला पुरुषात कन्वर्ट करायचंय किंवा पुरुषाला मुलात कन्वर्ट करायचंय? आपल्याला मुलांचं काम दिलंय, आपण पुरुषाला काय कन्वर्ट करू, मुलात करू. 6 मुलं बरोबर किती? 4 पुरुष आहेत. 6 मुलं बरोबर 4 पुरुष, तर किती पुरुषाचे विचारले? 80. तर 80 पुरुष बरोबर किती मुलं? आपण ते काढून घेऊया, मुलात कन्वर्ट करूया आधी पुरुषांना. 6 मुलं बरोबर 4 पुरुष, तर 80 पुरुष बरोबर किती मुलं? अगोदर हे करूया, याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 80 गुणिले 6 बरोबर 4 गुणिले एक्स, एक्स इकडे राहिला, 80 गुणिले 6 भागिले 4, 4 गुणिले 8 आणि 20 सक 120. तर 80 पुरुष बरोबर किती मुलं झाली? 120 मुली, बरोबर? या पुरुषाला कन्वर्ट केलं मुलात, बरोबर? आता फॉर्म्युला काय आहे? जुने मुले बरोबर जुने दिवस आणि नवीन मुले बरोबर नवीन दिवस. तर आपल्या फॉर्म्युल्यामध्ये M1 D1 T1 बरोबर M2 D2 T2, बरोबर? M1 D1 T1 बरोबर M2 D2 T2. आता इथं आपल्याला T1 दिलाय का, टायमिंग दिलाय का? इथं जुने मुलं आणि जुने दिवस, जुने मुलं आणि जुने दिवस आहेत आणि नवीन मुलं दिलेत, नवीन दिवस काढायचे आहेत. फॉर्म्युला तोच. ते खाली आपण मधला W1 W2 काम दिले का आपल्याला? नाही. तर आपल्या इथं काय करायचं फक्त, मग काय फॉर्म्युला राहील फक्त M1 D1 बरोबर M2 D2. जुने मुलं जुने दिवस बरोबर नवे मुलं नवे दिवस. जुने मुलं 30, जुने दिवस 40, नवीन मुलं 120 आणि नवीन दिवस काढायचे आहेत आपल्याला, बरोबर? हे किती येतील? D2.
D2 किती येईल? 30 गुणिले 40 भागिले 120, 4 त्रिक 12 आणि 3 10 30. D2 बरोबर 10 दिवस. किती दिवसात काम करते 80 पुरुष? 10 दिवसात. आता तुम्ही दुसऱ्या पद्धतीने पण काढू शकताय. एकदा तुम्ही मुला पुरुषांना मुलात कन्वर्ट केले, किती मुलं आले? 120. इथे किती मुलं होते? 30. 30च्या किती पट आहेत 120? तर 4 पट आहे. 30 चौक 120. आता काम आणि मजूर ही संख्या व्यस्त प्रमाणात असते. जर मजुरांची संख्या वाढली तर कामाला लागणारे दिवस आपोआप कमी होत आहेत, बरोबर. आता 30 मुलांचे 4 पट मुलं आहेत म्हणल्यानंतर लागणारे दिवस काय होणार आहेत? 4 पट कमी होणार आहेत. याचे किती पट वाढले ते 30 चौक 120, म्हणून लागणारे दिवस किती पट कमी? 40च्या 4 पट किती होते? तर 10 दिवस व्यस्त प्रमाणामध्ये दिवस लागले त्याला, म्हणजे 80 पुरुषाला 10 दिवस लागत आहेत. अशा प्रकारे तुम्ही लवकरात लवकर सोप्या वेळेने कामकाळ या टॉपिकवरचे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकताय लॉजिकल मेथडने. आणि याच्यातला असलेला वेळ तुम्ही दुसऱ्या गणितांना देऊन गणित बुद्धिमत्ता या टॉपिकवरचे प्रश्न या दिलेल्या वेळेत लवकरात लवकर कव्हर करू शकतायत. आपलं combine spark नावाचं टेलिग्राम चॅनल आहे. आपण आत्ताच मॅथ reasoning आणि सांख्यिकी या विषयासाठी मेंटरशिप बॅच आणि मॅथ reasoning ची बॅच आपण लॉन्च केलेली आहे. बेसिकपासून तर ॲडव्हान्स लेवलपर्यंत, म्हणजे जे टॉपिकवर क्वेश्चन येत नाही तर अनइम्पॉर्टंट टॉपिकपासून तर ज्या टॉपिकवर क्वेश्चन येतील अशा सर्व टॉपिक याच्यात आपण कव्हर करणार आहेत. कारण की ज्या टॉपिकवर प्रश्न येतील त्या टॉपिकचे क्वेश्चन सॉल्व्ह करण्यासाठी ते बेसिक चॅप्टरसुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. ते सुद्धा चॅप्टर कव्हर करून आपण बेसिक टू ॲडव्हान्स सर्व आपण टॉपिक यामध्ये कव्हर करणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं काय की वेळेच्या आतमध्ये लवकरात लवकर लॉजिकल मेथडने, अप्रोच मेथडने काही फॉर्म्युला यूज करून आणि सर्वात महत्त्वाचं भर राहणार आहे गणित समजून घेणं आणि समजून घेऊन मग त्या उत्तरापर्यंत पोहोचणं. जर आपल्याला गणितच समजलं नाही त्याच्यातलं काय उत्तर काढायचे, प्रोसेस काय करायची हे आपल्याला लक्षात येणार नाही आहे. गणित समजून घेऊन मग उत्तर काढण्यापर्यंत त्या पद्धतीने आपण अप्रोच ठेवणार आहेत. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आणि ॲपची लिंक असणार आहे. तुम्हाला बॅचसंबंधी काही माहिती पाहिजे असेल तुम्ही ॲपवर जाऊन तुम्ही बॅच घेऊ शकता. तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून त्याच्यावरही इतर माहिती तुम्हाला उपलब्ध होईल. आणि इतर काही माहिती बॅच संबंधी मला विचारायची असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 7038515040, यावर कॉल करून सुद्धा तुम्ही बॅच संबंधी माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण आता थांबूया. धन्यवाद.